आपल्या सगळ्या महिलांचा आवडतीचा सण, आवडतीचं व्रत म्हणजे हरतालिका व्रत या वर्षी दोन हजार चोवीस ला सहा सप्टेंबरला आहे, वार शुक्रवार. या दिवशी हरतालिकाचं व्रत कसं करायचं, हरतालिकेचं व्रत कोणी करायचं, कुठला पदार्थ खाऊन करायचा, तुम्ही जर जर तुम्ही विधवा असाल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर तुम्ही हे व्रत करू शकता का, या संदर्भातली सगळ्यात महत्वाची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हरतालिका तृतीया, भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपण हरतालिका तृतीया म्हणून ओळखत असतो. हरतालिका व्रत हे सगळ्यात व्रतामध्ये पवित्र आणि श्रेष्ठ असं व्रत मानलं गेलं आहे. हरतालिका व्रताला सुरुवात कोणी करावी, हरतालिका व्रत नेमकी कोणी करावं या संदर्भात बऱ्याच ठिकाणी संभ्रम आहे. सगळ्यात महत्वाचं, हरतालिका व्रत हे स्त्रियांनी करायचं असतं. स्त्री ही स्त्री असते, मग ती सवाष्णी असो किंवा विधवा असो. बऱ्याच वेळा असं समजलं जातं की देव न करून एखाद्या व्यक्तीवर ही वेळ आली की तिचा अं, पती नाही आहे जगात किंवा तो मृत पावला तर त्या व्यक्तीने, त्या स्त्रीने हरतालिका व्रत करू नये का? मला सांगा, नियम अटी सांगणार आपण कोणी नाही. हरतालिका व्रत हे स्त्रियांनी करायचं असतं. सगळ्यात आधी कुमारिका हरतालिका व्रत करू शकता. आपल्याला आपल्या मनासारखा पती मिळावा, आपल्याला सुयोग्य असा पती मिळावा, आपला मान सन्मान आदर करणारा पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करत करत असतात. सवाष्णी हे व्रत मिळालेला पती याला दीर्घायुष्य लाभू दे, घरात सुख शांती समृद्धी नांदू दे म्हणून भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करत असतात, म्हणजे त्या सुद्धा हरतालिका व्रत करत असतात. आता देव न करून आपल्याला माहिती आहे की मृत्यू हे अटळ आहे, आज न उद्या तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या सगळ्यांना जगाचा निरोप घ्यायचा आहे. मग एखाद्या स्त्रीच्या बाबतीत जर ही घटना घडली की तिचा पती मृत पावला, मग तिने काही उपवास करायचा नाही का, तिने काही व्रत करायचं नाही का? हरतालिकेचं व्रत करताना हरतालिका ही जन्मोजन्मी जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुम्ही हरतालिका व्रत करू शकता. तुम्हाला हरतालिका व्रत करण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून मी विधवा आहे आणि खरं तर विधवा नाही, ती ब्रह्मचारिणी होऊन जाते. बऱ्याच वेळा आपण विधवा बायकांशी पण कधी कधी आपण समाजात बघतो की खूप वाईट पद्धतीने वागलं जातं, मग तिला कुठला मान सन्मान मिळत नाही. तर ती विधवा नाही आहे, ती ब्रह्मचारिणी आहे आणि ती नक्कीच भगवान शंकरांच्या स्मरणार्थ, भगवान शंकरांची सेवा म्हणून ती ही हे हरतालिकेचं व्रत करू शकते किंवा तिच्या घरातल्या कुटुंबातल्या कल्याणासाठी सुद्धा ती हरतालिकेचं व्रत करू शकते. आता तुम्हाला समजलं असेल की हरतालिकेचं व्रत कोणी करावं. बऱ्याच वेळा असं होतं की ताई कुमारिका व्रत करू शकता, नेमकी कुमारिका म्हणजे कधी? बघा, आजकाल असं झालं आहे की महिला डायरेक्ट लग्न झाल्यावरच पहिलं त्यांची हरतालिका व्रत असते. ज्यांना सगळे नियम अटी माहिती आहे त्यांना काहीच व्हिडिओ बघायची गरज नाही, पण जे कोणी नवीन आहे <clears throat> किंवा जे कोणी प्रेग्नेंट आहे, बऱ्याच महिलांना मासिक धर्माचा चौथा दिवस येतो, मग अशा वेळेस आपल्याला वाटतं बापरे मग माझं व्रत राहील का काय, तर जे कोणी नवीन आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आता बघा, कुमारिका मुलांनी हे मुलींनी हे व्रत करावं. लक्षात घ्या, एक तर हे व्रत करणं थोडंसं अवघड आहे, म्हणजेच कसं मुलींना काही जास्त खायची सवय नसते, एकदम लिमिटेड असते, कारण हरतालिका व्रताला आपण तिखट मीठ हे काही खात नाही, फक्त फलहार घेऊन किंवा राजगिरा खाऊन कंदमुळं खाऊन आपण उपवास दिवसभर करत असतो. मग आता मुलींनी उपवास कधी करावा, तर बघा आजकाल बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की लग्नाआधी कधीही हरतालिका केलेली नाहीये, पण हो लग्न झाल्यावर ती तिची पहिली हरतालिका असते. मग आता हरतालिकेचं व्रत जर तुम्ही करणार असेल, तुमच्या घरातली कुमारिका, तुमची मुलगी असेल, बहीण असेल, कोणी पण जर ती करणार असेल तर पहिल्याच वर्षी तुम्ही संकल्प करायचा असतो. संकल्पामध्ये असंच सांगायचं असतं की मी जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी हरतालिका व्रत करेल. हा एक नियम आहे. आता आपल्याला माहिती असतं की आपली मुलगी शाळेत जाते, कॉलेजला जाते, तिच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी होईल का, उपवास करणं, तिच्याकडनं ह्या सगळे नियम पाळल्या जातील का, त्या पद्धतीने तुम्ही तिच्याकडनं हरतालिका व्रत करू शकता. आजकाल खूप लहान मुली पण व्रत करतात, पण ज्यांना झेपत नाही, ज्यांना तब्येतीला होत नाही, कारण बघा तब्येतीला त्रास देऊन उपवास करून मुलगी कॉलेजला जाते, शाळेत जाते, प्रॅक्टिकल असतात, बऱ्याच काही गोष्टी असतात, आणि तेव्हा जर तिला ते व्रत करायला लावलं जर तिच्या शरीराला त्रास झाला तर त्या व्रताला काहीही अर्थ नाही. म्हणून आपल्या मुलीकडनं किंवा आपल्या बहिणीकडनं हे सगळे व्रत होणार आहे का याची तुम्ही चौकशी करा आणि मग तुम्ही व्रत करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की मुलींनी मुलींनी नेमकी हरतालिका व्रत कसं करावं. त्याच्याच बरोबर की आता समजा आपण कोणी पण हरतालिका व्रत आपण करणार आहोत, बऱ्याच वेळा असं होतं की मासिक धर्म येतो, मग मासिक धर्माचा चौथा दिवस आहे ताई, मी पूजा करू शकतो का? बघा काही नियम असतात मासिक धर्माचे पण. कधी कधी आपल्याला मासिक धर्माचा त्रास हा चार चार पाच पाच दिवस होतो. त्रास होणं म्हणजे कंबरदुखी वगैरे नाही, पण जो रक्तस्राव आहे आपला तर तो पाच सहा दिवस चालतो. मग बऱ्याच बायकांचं असं असतं की जोपर्यंत रक्तस्राव थांबत नाही तोपर्यंत त्या सेवा करत नाही. हा ज्याच्या त्याच्या मनाचा भाग आहे, तो ज्याने त्याने पाळावा. दुसरं, काही बायकांचं असं असतं ना की चौथा दिवस आहे मग मी डबल आंघोळ करून मग मी सेवा करू का? मला एक सांगायचंय, मासिक धर्माचे चार दिवस असायचे कडकडीत पाळायचे असतात, भले तुम्हाला रक्तस्राव होऊ नये हो, तो चार दिवस असतो तो पाळावा. आता याच्यातलं काय पाळावं, किती पाळावं हे ज्याने त्याने ठरवावं, पण माझं काम आहे की चार दिवस असतात तर आपल्याला ते पाळाय पाळायचेच असतात. जर कोणाचा पाचवा दिवस असेल तर अर्थात तुम्ही उपवास करू शकता, व्रतवैकल्य करू शकता. पण ज्यांचा चौथा दिवस आहे त्यांना फक्त पूजा करता नाही येणार, पण ते कहाणी ऐकू शकता, तुम्ही ज्या काही सेवा मनोभावे तुम्ही सगळ्या श्रवण करू शकता. एवढंच की तुम्हाला पूजा करता येणार नाही, पण हो तुम्हाला हरतालिका व्रत करायचं आहे. एखाद्याच्या घरात सुतक आलं असेल, विटाळ आला असेल, त्यांना पूजा नाही करता येणार, पण हो तुम्हाला हरतालिका व्रत करायचं आहे. हरतालिका व्रत कधीही सोडता येत नाही. एखादीचा पती जरी गेला तरी तो सोडता येत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की महिलांना तुम्हाला सांगते, माझ्या घरातली सून, माझ्या घरातली मुलगी ही प्रेग्नेंट आहे, सातवा महिना, तुम्हाला तुम्हाला माहिती असेल की सातव्या महिन्यानंतर आपल्याला विटाळा लागतो.
मग आम्ही आम्ही मंदिरात जाऊन किंवा घरात तुम्ही पूजा करू शकता का? सातवा, आठवा, नववा आता उपवास धरणं शक्य होणार नाही. बघा, डॉक्टरांनी जर तुम्हाला सांगितलं असेल की तुम्हाला उपवास धरायचाच नाही आहे, तर तुमच्या जीवापेक्षा आणि तुमच्यात असलेल्या जीवापेक्षा काहीही महत्वाचं नाही आहे. मग आता एक वर्ष उपवास, बघा हरतालिका व्रत असं असतं की एकदा सोडलं तर ते परत धरता येत नाही, हा एक नियम आहे. तुम्ही लहानपणापासून हा नियम ऐकला असेल. मग आता एखाद्या व्यक्तीला जर आजारपण आहे, तिच्याकडनं उपवास नाहीच झाला किंवा तिला डॉक्टरांनी नाही सांगितलं तर तिने काय करावं? तर मी सांगेल की हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण व्रत वैकल्यापेक्षा तुमचा जीव खूप महत्वाचा आहे. एक वर्ष उपवास नाही धरायचा आणि मग तो नंतर कंटिन्यू करायचा, तर याला परवानगी नाही आहे. मग आता तुमचा सातवा महिना, आठवा महिना, नववा महिना, तुम्हाला तुम्हाला भगवान शंकरांची उपासना म्हणजे तुम्हाला पूजा नाही करता येणार, कारण तो एक विटाळा लागतो. घरात जरी तुम्ही शिवलिंग केली तरी पण लांबून तुम्ही पाया पडा, सगळी कहाणी वगैरे ऐका. उपवासाचं तुम्हाला सांगते, तुम्हाला माहितीये की ह्या दिवशी आपण साबुदाणा किंवा भगर वर्ज्य आहे. बऱ्याच ठिकाणी महिला सर्रास संध्याकाळी खिचडी खाता, कारण आमच्याकडनं उपवास निघत नाही. पण त्या व्रताच्या नियमांमध्ये असं सांगितलंय की दिवसभर कंदमुळं, तुम्ही कुठल्याही प्रकारचे फळं खाऊ शकता किंवा तुम्ही राजगिरा खाऊ शकता, तुम्ही रताळी स्वीट पोटॅटो रताळी खाऊ शकता, तुम्ही बटाट्याचा शिरा खाऊ शकता. टप्प्याटप्प्याने आपण आपला डाएट चार्ट दूध पिऊ शकता, कॉफी घेऊ शकता, चहा घेऊ, घेऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला तो संपूर्ण दिवस काढायचा आहे. पण तुम्हाला जर त्रास होत असेल, ताई आमच्याकडनं उपवास निघणार नाही तर मी काय करू, तर तुम्ही ते ठरवा, कारण हा व्रताचा नियम आहे. मग तुमच्याकडनं जर एकदा सुटलं तर मग तुम्हाला परत धरता येईल का? तर नाही मैत्रिणींनो, परत आपल्याला ते व्रत धरता येत नाही. मग त्या व्रताचं उद्यापन करावं लागतं. आता त्या व्रताचं उद्यापन करणं म्हणजे आईला वाण देणं. आपण आपल्या आईला वाण देऊन त्या व्रताचं उद्यापन करायचं असतं. तुमच्या जवळपासचे गुरुजी असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही त्या व्रताचं उद्यापन करून घ्या. पण आपण जेव्हा व्रताला सुरुवात करतो तर ते आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत, किती पण वर्ष आपण जगू तोपर्यंत आपल्याला हे व्रत वैकल्य करायचं असतं. म्हणून प्रेग्नेंट महिलांना एखादी व्यक्ती जर ऍडमिटच असेल किंवा एखादं नुकतंच बाळ जन्माला आलं आहे, आठ दहा दिवस झाला आहे, ताई मग मी हरतालिकेचा उपवास नाही करू शकत, मी तुम्हाला तेच सांगेल की बघा आता राजगिरा खाऊन तुम्हाला किंवा बाळाला काही त्रास होणार नाही, तुम्ही फळं खाऊन तुम्हाला किंवा बाळाला त्रास होणार नाहीये. तुम्हाला माझं काम आहे सांगणं, शेवटी बाळंतीण बाई आहे, तिचे पण काही नियम अटी असतात, तिलाही व्यवस्थित खाणं पिणं पण महत्वाचं आहे. पण तुम्हाला जर शक्य झालं तर फलहार घेऊन किंवा राजगिराची, मी तुम्हाला सांगते ना, राजगिराची भाकर पण आपल्याला करता येते. छोटीशी भाकर करायची राजगिराची, ती तुम्ही दुधासोबत सुद्धा खाऊ शकता. मागच्या वर्षी सुद्धा मी हे केलं होतं, कारण तेव्हाही माझं बाळ अवघ्या दीड वर्षाचं होतं. आता तुम्ही म्हणाल तुझं एक्सपिरियन्स का सांगते पर्सनल, तर माझे बाळ तेव्हा दीड दीड एक महिन्याचं होतं.
म्हणून मी ते दीड दीड दोन महिन्याचा असेल तोपर्यंत मी तेव्हा असं केलं होतं की राजगिराची भाकर, राजगिराचं पीठ बाजारात मिळतं, ते आणून त्याची भाकर व्यवस्थित मला जमली नाही पण त्याची मी चपाती टाईप लाटलं, ते थापलं, ते व्यवस्थित भाजलं आणि दूध आणि साखर टाकून ती भाकर मी खाल्ली होती. असं तुम्ही करू शकता. मी तुम्हाला सांगते, राजगिराने माझ्या बाळाला पण काही झालं नाही, मला पण काही झालं नाही, कारण ते पचायला प्रचंड हलकं असतं. तर तुम्ही हे करू शकता. प्रेग्नेंट महिलांना पण सांगेल किंवा ज्यांना ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झाली आहे त्यांना सुद्धा सांगेल. आता आजकाल इतक्या गोळ्या काही ना काही आपल्याला त्रास लागलेला आहे, तर मग अशा वेळेस आम्ही व्रतवैकल्य करू शकतो का? तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू करू शकता. पण हा हरतालिकेचा जो नियम आहे तो मी तुम्हाला सांगितला, याच्यातलं किती पाळायचं आणि केवढं पाळायचं हे तुमच्या हातात आहे. आता हरतालिकेच्या दिवशी तिखट खायचं नाही हा नियम आहे, पण बऱ्याच बायका संध्याकाळी खाता, पण हे चुकीचं आहे. भगर तर वर्ज्य आहे. भगवान शंकरांच्या कुठल्या पण ना उपासनेला भगर ही वर्ज्य असते. हा जो उपवास आहे हा कधी सोडायचा असतो? बऱ्याच ठिकाणी असं असतं की गणपती बाप्पा, कारण दुसऱ्या दिवशी प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पा बसणार आहे, प्रत्येकाच्या घरात हा नियम असतो किंवा काही घरांच्या असतो काही घरांच्या नसतो की गणपती बाप्पा बसवल्यावरच नैवेद्य दाखवूनच आपण हरतालिकेचं व्रत सोडू शकतो. काही घरात हा नियम आहे, काही घरात असं आहे की दुसऱ्या दिवशी जी ना हरतालिकेची पूजा आपण केली आहे त्याची ना आपण व्यवस्थित डबल म्हणजे परत हळद कुंकू अक्षता लावून त्यांची पूजा करायची असते, त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो आणि मग तुम्ही तुम्ही स्वतः पण तुम्ही तो नैवेद्य खाऊन ना उपवास सोडायचा असतो. आता ते नैवेद्याबद्दल मी नंतर सांगेल, आता फक्त नियमाटीबद्दल आपण बोलूया. तर तुम्ही अगदी शनिवारी सकाळीच उपवास सोडला तरी चालेल. आता उपवास सोडणं म्हणजे चहा पिणं, बिस्किट खाणं हे अजिबात नाही, त्याच्याबद्दलची मी नंतर माहिती देईल. तर हे काही नियम अटी असतात. बऱ्याच वेळा तुम्ही घरातच पूजा करू शकता, एकदम साधी सोपी सुंदर अशी पूजा आपल्याला करायची आहे, त्याच्याबद्दल नंतर माहिती येईलच. आजच्या व्हिडिओमध्ये काय करावं, काय काय करू नये आणि व्रत कसं करावं. व्रत करताना प्रत्येक व्रतामागे कहाणी वाचणं महत्वाचं असतं आणि व्रताचे काही नियम असतात जे तुम्हाला पाळायचे असतात. पण तुम्ही गर्भवती असाल तर त्या बाळाचा विचार करणं ह्या नियमांपेक्षाही जास्त महत्वाचं आहे. तुम्ही जर गुगलला युट्यूबला सर्च केलं तुम्हाला बऱ्याच रेसिपी येतील की दिवसभर तुम्ही व्यवस्थित खाऊन तुमचं बाळ पण सुखरूप राहील आणि मेन म्हणजे व्रत मोडल्याचं आपल्याला वाईट पण वाटणार नाही, कारण हरतालिका व्रत मोडल्यावर परत धरत नाही हे शास्त्र सांगतं. बाकी तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओसाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.